Amaravati शहराच्या सर्वांगीण विकासासाठी शासनाची बांधिलकी आहे. येथील विकास कामांना गती देऊन रस्ते, पाणी पुरवठा, ड्रेनेज व इतर मूलभूत सुविधा प्राधान्याने पूर्ण करा. स्वच्छता मोहीम बळकट करा. संबंधित कामे वेळेत, गतीनं व पारदर्शकतेनं पूर्ण करण्याचे निर्देश पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले. पालकमंत्री बावनकुळे यांनी अमरावती महापालिकेचा आढावा घेतला, यावेळी ते बोलत होते. पालकमंत्री बावनकुळे यांनी महापालिकेचा आढावा घेतला, त्यावेळी ते बोलत होते. खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार संजय खोडके, आमदार सुलभा खोडके, आमदार रवी राणा, आमदार राजेश वानखडे, जिल्हाधिकारी आशिष येरेकर, महापालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक तसंच संबंधित अधिकारी यावेळी उपस्थित होते. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत नियमित स्वच्छता, कचरा संकलन व विलगीकरण काटेकोरपणे व्हावं. शहरात पायाभूत सुविधा, रस्ते दुरुस्ती, स्वच्छता मोहीम, कचरा व्यवस्थापन, पाणी पुरवठा, ड्रेनेज व्यवस्था, अतिक्रमण निर्मूलन या नागरिकांच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत महत्त्वाच्या सुविधा आहेत. ही कामं वेळेत आणि पारदर्शी पद्धतीनं व्हावेत. पाणी टंचाईवर उपाययोजना तसंच जलस्रोत व्यवस्थापन, पाईपलाईन दुरुस्ती व टंचाईग्रस्त भागात तातडीनं उपाय राबवावे. नागरिक तक्रार निवारण तसंच डिजिटल तक्रार प्रणाली प्रभावीपणे राबवा व तक्रारींना त्वरित प्रतिसाद द्या, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. अमरावती हे आपलं शहर आहे. स्वच्छता, पाणी बचत, हरित उपक्रम, अतिक्रमणमुक्ती आणि कायदा सुव्यवस्थेत नागरिकांचा सक्रिय सहभाग मिळाला तर विकास कामांना गती मिळेल, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. शहरातील नागरिकांना अधिक सुलभ सुविधा उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं अमरावती महानगरपालिकेतर्फे नवनवीन उपक्रम हाती घेण्यात आले. या उपक्रमांचं उद्घाटन पालकमंत्री बावनकुळे यांच्या हस्ते यावेळी करण्यात आलं. ई गव्हर्नन्स उपक्रम, केंद्रीकृत नागरिक डॅशबोर्ड, ब्लॉकचेनचा वापर, कामगार प्रमाणपत्रांसाठी वेब पोर्टल यांचं उद्घाटन करण्यात आलं. तसंच महापालिका संदेशिनी न्यूज पोर्टल यासह अमरावती शहर कुल रूफ नियमावली 2025चं उद्घाटन करण्यात आलं. तसंच शहरी आरोग्य वेलनेस केंद्राचं ऑनलाईन लोकार्पण यावेळी करण्यात आलं.
नाही शहरात कुठला आजार, कचऱ्याने पसरवू नकोस दुर्गंधी. बाहेर कुठेही कचरा टाकण्यास आहे बंदी. नको सिंगल यूज प्लास्टिक, कचरा मुक्त शहर साहजिक. नको सिंगल यूज प्लास्टिक, कचरा मुक्त शहर साहजिक. संत.